हाय, मी आहे संध्या. सगळ्या माझ्या गोड मैत्रिणींना मनापासून नमस्कार करते. कशात तुम्ही? आता संक्रांतीचा सण आलेला आहे, स्वच्छता तर करावंच लागेल. त्यासाठी मी मोठं धुणं वगैरे काढले, ब्लँकेट्स वगैरे. पाणी तर आलेलं नव्हतं, मग उद्या मी भांडे वगैरे काढते. आता मोटर चालू केले, बघू त्याला असलं तर मी मोठं धुणं काढते, धुवून घेते. आता संक्रांतीचा सण आलेला आहे, 8 दिवस राहिलेला आहे. 8 दिवसात मला खूप म्हणजे स्वच्छता करावं लागेल. मी वफाळीवरचे सगळे भांडे काढलेलं आहे, इथं सगळं भांडे काढून घेतलेलं आहे. तर बघा, 8 दिवस राहिलेलं, फक्त 8 दिवस. मी आज सकाळीचं म्हणजे दारावरचे पडदे वगैरे सगळे काढून घेतलेलं आहे, बघू शकता. पडदे काढलेले आहे, दारावरचे पडदे काढले आणि खिडकीचे सगळं धुवून झालेलं आहे. आणि आत्ता मी भांडे घासायला काढले. माझं किचन खूप छोटं आहे, रूम छोटा आहे, भांडे घासायला कुठं जागाच नाही आहे, म्हणून माझं किचनचं हा इथंच मी भांडे मोठं धुणं वगैरे धुवत असते. हा आणखीन एवढं सगळं मला भांडे काढून घासावं लागेल. सण आला म्हणजे काय इतकं मला आवडतो ना भांडे काढायला, स्वच्छता करायला तर इतकं आवडतो काय विचारूच नका. पण स्वच्छता केल्याशिवाय सण असं साजरा केले असं वाटतच नाही आहे. दुकानाला पण गिराक सारखं येतात. माझा हा छोटासा दुकान आहे, बघू शकता. थोडं भांडे घासावं लागेल आणि काकू म्हणून ओरडते. काय पाहिजे?
5 रुपये द्या, 5 रुपये. आता बाकी मला डबा डबा म्हणते ते द्या. नाही नाही शाबू नाही. मग उपासाचं काय आहे?
उपासाचा बटाटा चिवडा आहे, 5 रुपयाचा बटाटा चिवडा आहे.
ते नको.
मला एक द्या. अजून एक द्या.
काय इकडचं झालेलं आहे, इकडचं भांडे वगैरे घासून झालेलं आहे, इकडचं माळेवरचं आणि इकडचं माळेवरचं झालेलं आहे, बघू शकतो. इकडचं आता फक्त राहिलेलं आहे हा इकडून हा एक 4 बॉक्समधले भांडे राहिलेले आहेत. हा 4 भांडे बॉक्समधले भांडे घासून घेते, तोपर्यंत आई येते. आई गेलेला आहे हॉस्पिटलमध्ये, श्रेयसची तब्येत बिघडली होती म्हणून तो त्यांनी हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलेले आहेत. मग तोपर्यंत त्यांनी येस तर थोडा वेळ भांडे वगैरे झाले, थोडं होतात. आज उपास आहे त्यांचं. काय म्हणले डॉक्टर?
काय म्हणले, दिले गोळ्या. गळसोट्या दुखते तर म्हणलं फुगते सारखं, एक कमी झाली एक दुखते म्हणलं. अजून मग ताप येते, चिडचिड करते, जेवण जेवण करू नको मग करी नाही म्हणलं.
तिखट चारू नको म्हणलाय.
पुढं जेवण आणले की रडायला चालू कर. तिखट चारू नका म्हणलाय का, इथं गरम गरम मिठाचं ते द्या म्हणलाय.
एक
तेलकट जास्त तेलकट बी देऊ नका आणि हे तिखट देऊ नका म्हणलाय गळ.
ती सकाळी सगळे तीन टाइम.
आत काय फुगले म्हणले का?
बघितलं बॅटरी लावून, काय सांगितलं नाही.
ती सकाळी तीन टाइम, संध्याकाळी तसंच तीन टाइम.
कसं शिवड्या आम्ही फी न देताच औषध जाऊन आणला, आणून दाखवलं. अजून औषध दाखवलं, मावशी 200 रुपये द्या. कुठे विसरते काय वाटलं. मावशी 200 रुपये द्या म्हणलं.
तसंच गोळ्या घेऊन यायचं होतं खरंच.
काय ना बघ बाई. आणि ते दाखवायचं कसं ते डॉक्टरला विचारा म्हणलाय ना त्यांना कसं आहे व्याधी आहे ते, त्यासाठी जावं लागतंय की माघार.
पण सिंगल डॉक्टर शिवाय हीच नाही आहे खरंच.
आणि मग गोळ्या काय 80 रुपयाच्या तर दिल्या पन्नास.
हा.
कसली गर्दी, 2 दिवस नव्हता तरी.
2 दिवस नव्हता, मग गर्दी कसली पडली. पंखा लावा बाई.
हो काल.
होय, खोकला आणि सर्दी चालूच आहे.
मला काहीच म्हणलं नाही का, काय असं का त्रास आला तसं?
काय सांगत नाही ते, काय सांगते का मग काय गोळ्या देते जावा.
कसले पैसे साठत असेल त्याच्याकडे.
बघ की किती पैसे साठत असेल गल्ला बसले एखाद्या
एक तासात.
देऊ का तुम्हाला, घेऊ का जेवण?
लहान लेकराला सोडावं म्हणत नाही, पैसे जाऊ दे सोडव.
बायको त्यांना कसलं पण होते.
श्रेयश उठतो का पाण्यातून?
नाही.
म्हणले की जी जेवायला खायला चालू करते म्हणलं तो असं भूक लागली असं म्हणतच नाही, जेवण त्याला खाऊ घाला.
आत्ता तर आला ना हॉस्पिटलवर ना? उठ. उठला का?
तिला दिलाय तीन प्रकारच्या दिलाय गोळ्या, तीन दोन टाईपच्या.
झालं.
पप्पांना फोन लावू?
हा गोळ्या देते ती, काय देते.
दीदी स्कूलला गेली.
पैसे कशाला घेऊन आलाय? काय करतो बघू.
पैसे कशाला आणला?
मी म्हणलं तुम्ही तर म्हणला की म्हणलं तिला कसला ते.
फायनली आत्ता माझं भांडे मांडून झालेलं आहेत. तुम्हाला दाखवते किती वाजलेत संध्याकाळची. मी मुलं आणि मिस्टर सगळे बाहेर गेल्यानंतर मी घरातलं आवरलं, भांडे वगैरे काढले होते. 12 वाजता मी भांडे वगैरे काढले होते. भांडे घासून बाहेर पालथं घालून आणायला खूप वेळ जातो. पूर्णपणे माझे भांडे व्यवस्थित घासून पेपर हांतरलं होतं मी रॅकमध्ये. प्रत्येक रॅकमध्ये मी पेपर हांतरून व्यवस्थित मांडून घेतलेलं आहे. बघू शकता ताईनो तुम्ही. इतकं म्हणतात मोठे लोक, जिथं हात फिरवून तिथं लक्ष्मी फिरतो, वास करतो लक्ष्मीचं म्हणतात. खरं खूप मन समाधान वाटतो मैत्रिणींनो इतकं घर स्वच्छ केल्यानंतर ना. तरीसुद्धा मी जर महिन्यात मी भांडे वगैरे काढतच असते. आई सारखं म्हणतात दुपारच्या वेळेस थोड्या वेळ झोपत जा म्हणतात, पण मला काही झोप येत नाही आहे. मिशीनचं काम नाही नसलं की माझं भांडे वगैरे काढायचं, मोठं धुणं, ब्लँकेट्स वगैरे धुवून घ्यायचं, असं काही ना काय होतो. आता उद्या बघा हा फ्रीजमधलं मी आवरून घेते. स्वच्छच आहे पण पेपर वगैरे काढून मी हा खालचे ड्रॉवर आहेत हा सगळं मी या ड्रॉवरमधलं सगळं उद्या मी स्वच्छ करून घेते. हा एक ड्रॉवर आहे स्वच्छ करायचं आणि हा मधल्या खोली आहेत वरचे डबे वगैरे आता ते मी उद्या तुम्हाला दाखवेल. कसं वाटला हा व्हिडिओ नक्की सांगा. इथंच माझा व्हिडिओ मी पूर्ण करते. बाय.